नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या चॅनलवर Vaidik Gyan Marathi. आज आपण जाणून घेणार आहोत वास्तुशास्त्र तज्ज्ञ आनंद पिंपळकर यांच्याद्वारे सांगितलेल्या काही अनमोल vastu tips. या टिप्सद्वारे तुम्ही तुमच्या घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवू शकता आणि सुख समृद्धी प्राप्त करू शकता. चला तर मग सुरू करूया. मुख्य दरवाजा. घराचा मुख्य दरवाजा म्हणजे तुमच्या घराचं तोंड असतं, जिथून सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. आनंद पिंपळकर यांच्या मते मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ आणि प्रकाशमय ठेवावा. दरवाजाच्या दोन्ही बाजूंना शुभचिन्हे जसे की श्री गणेशाची प्रतिमा, स्वस्तिक किंवा ओम चिन्ह लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दरवाजाच्या समोर कुठलाही कचरा, तुटलेल्या वस्तू किंवा नकारात्मक गोष्टी ठेवू नका, कारण अशा गोष्टींमुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. पूजास्थान आणि देवघर. पूजास्थान हे घरातील सर्वात पवित्र ठिकाण असते. आनंद पिंपळकर यांच्या मते देवघर उत्तर पूर्व दिशेला म्हणजेच ईशान्य कोपऱ्यात असणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजास्थळ स्वच्छ, शांत आणि नियमितपणे पूजेत वापरलेले असावे. देवतांच्या मूर्ती किंवा फोटो जमिनीपासून काही उंचीवर ठेवावे. श्री स्वामी समर्थ, गणपती, लक्ष्मी देवी यांच्या मूर्तीची किंवा फोटोची पूजा केल्याने घरात शांती, समृद्धी आणि आनंदाची प्राप्ती होते. झोपण्याची खोली. झोपण्याची खोली म्हणजेच जीवनातील शांततेचं ठिकाण. आनंद पिंपळकर यांच्या मते झोपण्याचा बेड दक्षिणेकडे ठेवावा आणि डोकं नेहमी दक्षिणेकडे किंवा पश्चिमेकडे ठेवून झोपावं. यामुळे मनशांती आणि गाढ झोप मिळते. तसेच आरशाचा वापर झोपण्याच्या खोलीत करताना त्याची दिशा विचारपूर्वक ठरवावी, कारण चुकीच्या दिशेला ठेवणारा आरसा नकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. तुमच्या खोलीत शांत, सुंदर आणि सकारात्मक चित्रे ठेवावीत, ज्यामुळे वातावरण निर्मळ आणि प्रसन्न राहील. किचनचे वास्तुशास्त्र. घरातील किचन म्हणजेच अन्नपूर्णेचं स्थान. आनंद पिंपळकर यांच्या मते किचन नेहमी आग्नेय दिशा म्हणजेच पूर्व दक्षिण कोपऱ्यात असावे. स्वयंपाक करताना चेहरा नेहमी पूर्वेकडे असावा, यामुळे अन्न पवित्र आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं. किचनमध्ये तुटलेल्या भांड्यांचा किंवा अस्तव्यस्तपणाचा वापर टाळावा, कारण ते घरातील नकारात्मकतेला आकर्षित करतात. घरातील सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी उपाय. घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी काय खास उपाय करा. आनंद पिंपळकर यांच्या मते रोज सकाळी देवघरात दिवा लावावा, मंत्रजप करावा आणि घराच्या मुख्य दरवाजावर मंगल कलश ठेवल्याने नकारात्मक शक्ती घरात प्रवेश करत नाही. तसेच शुभचित्रे, पवित्र यंत्रे आणि मंत्रजपाच्या ध्वनी लहरींचा वापर केल्याने घरात आध्यात्मिक ऊर्जा निर्माण होते. मित्रांनो, ही होती आनंद पिंपळकर यांच्या vastu tips. या टिप्स तुमच्या घरात नक्कीच सकारात्मकता निर्माण कर करतील आणि तुमचं जीवन सुखसमृद्धीने भरून जाईल. जर तुम्हाला अशा आणखी अनमोल टिप्स हव्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन माहिती आणि उपायासह. धन्यवाद.